लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक लहानू भक्त आहेत, ज्येष्ठ लहानू भक्त आहेत. बाभुळगाव तालुक्यातील फाळेगाव हे त्यांचं मूळ गाव आहे. तर त्यांच्या जीवनप्रवासामध्ये आलेले जे काही त्यांना अनुभव आहेत ते आपल्या लहानुजी स्वानुभवला ते सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
चंपत पांडुरंगी धवने,
मूळचे राहणारे?
मूळचे राहणारे फाळेगाव, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
हां, हेच गाव आहे तुमचं मूळचं. तर तुम्ही समर्थ लहानुजी बाबा संस्थान टाकरखेडा येथे कोणत्या वर्षीपासून अंदाजे जुळले हे सांगा.
1970.
1970ला पहिल्यांदा दर्शन झालं. तर तुम्हाला बाबाजीचे आलेले अनुभव सांगा.
माझे अनुभव असे आहे की सन 1900 बाबाजी मयत व्हायच्या अगोदर 6 महिन्या अगोदर माझे वडील,
हो हो
मी आणि गावातील प्रतिष्ठित 4-5 व्यक्ती होते. आम्ही दर्शनाला म्हणून गेलो होतो. त्यावेळेस कौंडण्यपूर धामंत्री हा रस्ता होता.
हो हो
गेल्यानंतर तिथं आम्ही मग दर्शन घेतलं.
हो
बाकी 4-5 लोकांनी दर्शन घेतलं.
हो.
नंतर मी दर्शन घेतलं. त्यानंतर माझ्या वडिलांनी दर्शन घेतलं. वडिलांनी असा पेढा ठेवला.
बरं.
पेढा ठेवल्यानंतर बाबाजींनी दर्शन घेतलं.
हां
लहान्या पाणीच तर पाणी आले म्हणे.
हां
आणि हातानंच पेढा घेतला, अर्धा अर्धा खाल्ला, अर्धा बाबाजींनी दिला.
हां. असं.
मी दर्शन घेतलं.
हो.
त्याच्यानंतर मग 2-3 वर्षांना, 2-4 वर्षांना नेहमी जातात.
जात आहे,
आता माझा मुलगा दरवर्षी ते जाणं करते. आणि माझ्या बाबाजीनं 70मध्ये 11,000 रुपयाची देणगी अन्नदान म्हणून दिली आहे.
जाते काय? दिल्ली आहे त्यावेळेस 1970मध्ये दिली.
आजही चालू आहे 70मध्ये. हां,
बापरे. पहा.
तर त्यावेळेस माझी विहीर खोदण्यात आली होती.
हां.
नवीनच विहीर होती.
हो.
इथून आम्ही गेलो तर कोरडं होती विहीर, नवीन विहीर.
हां.
मग तिकडनं आल्यानंतर आमचे ते माणसं होते विहीर खोदणारे, ते म्हणे काकाजी म्हणे मोटरीले पाणी नाही सरून राहिलं.
हो.
आज अशाला धडधड करते.
हां,
अशी माझी ते त्यांची बाबाजी आमच्यावर देण आहे.
कृपा आहे.
हो
गहीवरून आलं तुम्हाला सांगताना.
हो, तेच म्हणतो ना. आणि
म्हणजे म्हणून म्हणे बाबाजी का पाणीच पाणी हरेल आहे.
तेच पाणीच तर पाणी आलं आहे ना म्हणे.
हां हां. आजही ते विहीर आहे का?
आजही विहीर आहे. आज 90 फूट विहीर आहे ते.
बापरे,
5च्या 3 मोटरा रात्रंदिवस चालते, तिचं पण बोर्ड अजून पाहिलं नाही
पाहिलं नाही एवढं पाणी जलाचं.
एवढं पाणी आहे. आज त्या विहिरीच्या बरोबर आम्ही जवळपास 25-30 लोकांचं कुटुंब आलिशान चटणी भाकर करून जगतो.
हो हां. किती एकर शेती आहे तुमच्याकडं?
माझ्याकडे आहे जवळपास 16-17 एकर जमीन, 2 भाऊ पोरं आहे.
असं असं. तुम्ही किती भाऊ?
आम्ही तिघं भाऊ होतो, ते 2 एक्सपायर झाले.
तिघं भाऊ. अच्छा. प्रशांतचे वडील तर लवकरच वारले.
प्रशांतचे वडील लवकरच वारले, मोठे भाऊसाहेब लवकरच वारले.
असं काय? असं असं.
आणि खरोखरच बाबाजी आहे. आजी आमच्या साक्षातच आहे.
अजूनही साक्षातच आहे.
आजही आमच्या दुकानात फोटो वगैरे आहे त्यांचा, आमच्या घरी आहे, कृषी केंद्र आहे ते.
हां हां. कृषी केंद्र आहे तुमचं? हो, रोडवर.
आणि इथे घरी देवघरात आमची दरवर्षी पूजा पद्धत, म्हणजे रोजचाच पूजा पद्धत त्यांची.
बरोबर. हो हो. आणखी कोणते अनुभव तुम्हाला जीवन प्रवासामध्ये? आज काय वय आहे तुमचं?
आज माझं 74,
म्हणजे 74 वर्षाचं वय आहे.
74 वर्षाचा.
असं आहे. तुम्ही आता कोणत्या कोणत्या उत्सवाला जात असता तिथं?
मी असं उत्साहाला म्हणून नाही जात, पण मनात जर आलं तर मी सरळच निघून जातो, मग कुणाला विचारत नसतो.
कधी जाता आठवण आहे? हां. असं काय?
कधी एक दोनदा मध्ये असं स्वप्नामध्ये आले.
स्वप्न दृष्टांत सांगा ना मग.
स्वप्नात आल्यानंतर का रे तू इसर राहताना येत नाही म्हणे.
हां.
बाबाजी म्हटलं तुम्ही कामात गुंतलो आहे, वेळ सापडला तर जरूर येईल म्हटलं.
हो.
तर मग आपलं कधी महिन्या 2 महिन्यातून जायचं. हा पोरगा जाते आपल्या महिन्यातून.
हो काय?
आणि विशेष त्यांचं ते दार आहे, म्हणजे समाधीच्या मागचं आहे, हां, तिथेच बसायचे दारात.
हो हो. कुटी.
आजही मला स्मरण आहे.
हो हो. आठवण होते.
हो, तिथेच बसायचे एक पाय दिशेला,
हो. बरोबर.
दर्शन वगैरे दर्शन द्यायचे कुणाला, म्हणजे असं थाप मारायची, ते त्यांचा एक प्रसाद असतो.
हो. प्रसाद.
म्हणजे बऱ्याच लोकांचं आता आमच्या इथे नाईकवाड आहे, नामदेवराव नाईकवाड, त्यांना प्रत्यक्षात प्रसाद आहे त्यांचा.
हां. हो.
त्यांचे दोन्ही मुलं जे बाबाच्या आशीर्वादानं झिरो होते त्यावेळेस, मी झिरोच होतो ना, जवळपास 75 76पर्यंत.
बरोबर. हो हो हो. असं असं. अच्छा.
तिथून झाली सुरुवात.
लहानुजी बाबांची भक्ती संपूर्ण कुटुंबाला तुमच्या चालूच आहे.
पूर्ण कुटुंबाला आमच्या, पूर्ण कुटुंबाला आमच्या.
हां. दादा या ना तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुयोग Chanpatrao Dhavane.
तर तुम्ही सुद्धा लहानुजी बाबाच्या भक्ती मार्गात आहात आहे ना?
हो.
कोणत्या कोणत्या उत्सवाला जात असता तिथे?
मी रक्षाबंधन, शिवरात्र, पाळण्याचे जे उत्सव होते आणि जे मला जर मनात जर वाटलं, मी म्हणजे वावरात डवरे जरी चालू असले, गडी माणूस असला, माझ्या मनात आलं तर मी सरळ निघून जातो.
हो.
आणि मला असा एक अनुभव आहे, मी 2019मध्ये विहीर खांदली नवीन शेतामध्ये भटक्यांच्या.
हो. हो. हो.
तिथं लोक म्हणायचे मला का बाबा तू विहीर इथं खाणू नको, इथं 70 ते 80 फुटापेक्षा पाणी लागू शकत नाही. मी जेसीबीवर एकच म्हटलं का तू मला रविवारी संध्याकाळी तू 12च्या नंतर केव्हा ये.
हं.
त्यानंतर मी माझ्या मतानं पॉईंट पाहिला आणि विहिरीला सुरुवात केली.
हं.
तर आज माझ्या विहिरीला आता इरिगेशनमध्ये पाणी लागून 35 फुटावर पाणी लागलं.
हो.
त्या भागात म्हणजे 50-60च्या वर पाणी लागते.
असं असं.
आणि तिथे मी ते एक ठरवलं आहे, दोन मी कार्यक्रम करत असतो शिवरात्रीचा माझ्या घरी, म्हणजे अन्नदान करतो.
हं. हो. बरं.
आणि नंतर पुन्हा आता मी असं ते पालखीवाले जे लोक येणार आहेत त्यांना मी सांगितलं होतं देऊळवाडीची, आणि त्यांना म्हटलं बाबा माझं असं मन आहे का तुमची पालखी माझ्या घरापर्यंत आली पाहिजे बाबा.
हं. देऊरवाडीचे. हो. आली.
तुमच्या जे लहानुजी महाराज आहे, लहानुजी महाराजचे भक्त आहे, त्यांचे पाय माझ्या घरापर्यंत टेकले पाहिजे आणि तुमचा आशीर्वाद मला लागला पाहिजे बाबा.
हं. टेकले पाहिजे. बरोबर. हो.
या कारणास्तव मी त्यांना फोर्स केला. ते म्हणे ठीक आहे भाऊ, तुमच्या येऊ शकतो बाबा मी, तुम्ही आमची व्यवस्था करा.
हं. हं, हं.
मी म्हटलं ठीक आहे.
बरोबर.
आणि दुसरा माझा म्हणजे मेन म्हणजे संबंध आहे तिकडं नागपूरचा, सासरवाडी माझी तिथचीच आहे आणि त्याच्यामुळे माझ्या घरची पत्नी पण त्या सेवेत आहे, पहिलीपासून आहे म्हणा.
हो, सासूरवाडी आहे. बरोबर आहे. हो.
मी लग्न झालं तेव्हापासून लागलो आणि माझी पत्नी पहिलीपासून सेवेत आहे.
हो, हो. बरोबर आहे.
आणि माझ्या मुलाला पण संस्कार तेच लागले आता माझ्याहून.
हो.
मी अन्नदान पुन्हा माझ्या असं मनात ठरलं आहे का ज्यावेळेस माझ्या घरीला भरमसाठ पाणी लागेल त्यावेळेस मी माझ्या शेतामध्ये मंदिर बांधायचं ठरवलं माझ्या मनात.
हो. हो, ठरवलं आहे. बरं.
आणि हे आता म्हणून
बाबाजी पूर्ण करून घेईन संकल्प.
भेट दिली.
आणि दरवर्षी मी त्यांना माझ्या आता मागच्या वर्षीपासून मी डाळ देणं सुरू केली तुरीची.
असं असं.
मला मागच्या वर्षी समजा 125 पेटी होती, 125 पेटीला मी मला असं एकही असं नव्हतं का बा कोणी म्हणत नव्हते का 11 पद्धत तुरी होती बा म्हणून तुरू.
हो.
तर बाबाजीच्या हिशोबानं मला 11 पद्धत तुरी झाल्या. त्यामुळे मला खूप काही प्रसाद भेटला मला बाबाजीचा. आणि बाबाजीची मला जितकी पुण्य आहे म्हणजे माझ्यावर आशीर्वाद आहे.
आता भेट झाली तिकडे.
आज मला पुन्हा मला असा म्हणजे साक्षात दिलं दर्शन.
हो.
मी चाललो होतो गंगापूरहून टाकरखेडून गंगापूरहून चाललो होतो मी विष्णूरला माझ्या साळीच्या इकडे लग्नाचा कार्यक्रम होता.
बरं. हो. बरं.
तर मला असा रस्त्यावर एक म्हातारा भेटला.
हं, हं. हं.
म्हातारा माझे साळू होते मागं यवतमाळवाले, आणि त्यांना साळूला दिशे नाही मला दिशे.
बरं. हं.
तर म्हणे मी पंढरपुरात आलो, मला 20 रुपये दे म्हणे. म्हटलं असं पाकिट काढलं मी आणि म्हटलं बघ तुम्हाला जितके लागते तितके घ्या.
हं.
तर बाबाजी म्हणे मला 20 रुपये दे, 20च्या वर मला 1 रुपया नको देऊ. म्हटलं बाबा जितके लागते तितके घेऊन घ्या तुम्ही. नाही रे म्हणे लायना तू देऊ नको म्हणे. आणि माझ्या डोक्यावर हात ठेवला, जा इथून तुझं भलंच भलं आहे म्हणे.
हं.
मला म्हणे फक्त गंगापूरमध्ये नेऊन दे म्हणे. मी गंगापूर गाडी पलटवली, माझ्या साळू मागं मला चिल्लवून राहिले, तुम्ही कुठं चालले, तुम्ही कुठं चालले.
हो. हो. हं.
गंगापूरच्या थोडं म्हणजे 2-3 कदम असं तिथं सोडून द्यायला लावलं.
हं.
मी गाडी पलटवेपर्यंत बाबाजी गायब झाले.
बरं.
प्रत्यक्ष साक्षात्कार झाला.
प्रत्यक्ष साक्षात दर्शन दिलं मला त्यावेळेस.
हां,
आणि मी टाकरखेडला जाताना प्रत्यक्ष मला साप हे दिसतेच रस्त्यावर,
दिसते त्या रूपात दर्शन द्या.
त्या रूपात दर्शन दिसते प्रत्येक.
तर आज या मुलाखतीच्या लहानुजी स्वानुभवच्या माध्यमातून मी सगळ्या आता इतर लहानू भक्तांना सुद्धा आवाहन करतो. प्रत्येकच मुलाखतीतून एक आव्हान असते अलीकडं की तिथे की नाही अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा ह्या शाश्वत योजना तर खूप चालू आहे.
बरोबर.
आता तुम्ही तर 70 सालामध्ये 11,000 तुमच्या वडिलांनी देणगी दिली, म्हणजे भरपूर देणगी झाली. पण आता अलीकडं की नाही एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य 3 मजली इमारतीचं बांधकाम तिथे हाती घेतलेलं आहे आणि जवळपास आता 80-85 दिवस झाले असन, फारच वेग आहे कामाले प्रसादालयाच्या.
आता पुन्हा मी
तर त्या सगळ्या लहानू भक्तांना तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून यथाशक्ती फुल नाही फुलाची पाकळी ज्या पद्धतीनं आपण अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा ह्या संस्थांच्या योजनाकरता सहकार्य केलं, त्याच पद्धतीनं सर्व लहानू भक्तांना यथाशक्ती आपापल्या परीनं लहानू प्रसादालयाकरता या कामाकरता सुद्धा एक सहकार्य करावं असं एक आव्हान मी या माध्यमातून करतो. आणि तुम्ही
आणि माझे आजोबा ज्यावेळेस मरण पावले त्यावेळेस मी माझी जी देणगी पावती आहे रिन्युअल केली, माझ्या बाबाच्या नावावर केली.
हो हो
मी त्यावेळेस 3101 रुपये अन्नदान केलं आहे पुन्हा.
हो, ते पूर्ण पूर्ण योजनाच आहेत ते.
हां हां योजना केली आहे. आता पुन्हा यावर्षी मला अजून डबल चालू करायची, अजून भरायची आहे.
हो हो, नाही आता करायची राहिली की नाही तुम्हाला तर प्रसादालयासाठी करा आता.
ठीक आहे,
हो, जेव्हा केव्हा कराल, एक आव्हानच आपलं असते त्या पद्धतीचं आणि हे बाबाजीच करायला लावते समजा, आणि असा आकडा काही नाही,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
नाही नाही नाही, असं काही नाही.
नाही नाही नाही, 100 नाही, बस बस, जे शक्य आहे ते.
यथाशक्ती यथाशक्ती यथाशक्तीनुसार करायचं.
आणि त्या बाबाजीचा पूर्ण आमच्या घरावर कृपा आहे.
हो हो,
आम्ही झिरोमधून आज म्हणजे आज कुठच्या कुठे आलो.
बरोबर, हो. तर आज तुम्ही जे काय अनुभव सांगितले याबद्दल मी संपूर्ण धवने परिवाराचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय गुरु, जय लहानुजी महाराज महाराज की जय.